आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जळकोट तालुक्यातील रावणकोळा येथे तेरा जानेवारी रोजी रात्री आठ ते नऊच्या दरम्यान महेश उत्तम सूर्यवंशी, विकास शिवाजी सूर्यवंशी या दोन भावंडांवर गावातीलच आरोपींनी चाकू हल्ला केला. एकाच्या छातीमध्ये चाकूचा वार करण्यात आला, नंतर त्याच्या डोक्यामध्ये दगड घालून गंभीर जखमी करण्यात आले, तर दुसऱ्याच्या पोटामध्ये चाकूचा वार करण्यात आला तर दुसऱ्याच्या पोटामध्ये चाकूचा वार करण्यात आला. चाकू हल्ला झाल्यानंतर हे दोन्ही भाऊ गंभीर जखमी झाले होते. मदतीसाठी ओरडत होते, परंतु मदतीसाठी अर्धा तास कोणीही जवळ आले नाही. संबंधित मुलांची आई आली, आईने आरडाओरडा केला. त्यानंतर गावातील काही तरुण मंडळी पुढे आली. यानंतर या घटनेची पोलिसांना कल्पना देण्यात आली. पोलिसांनी रुग्णालयात आणण्याच्या सूचना दिल्या. यानंतर जळकोट येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. तोपर्यंत खूप उशीर झाला होता. वाटेतच त्यांचा मृत्यू झाला होता. या दोन्ही भावावर रावणकोळा येथे एकाच चितेवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार झाले. मयत महेश सूर्यवंशी, विकास सूर्यवंशी हे दोघेही दुचाकीवर रात्री उशिरा जळकोट येथून आपल्या मूळ गावी रावणकोळा येथे गेले. रात्री गावाकडे गेल्यानंतर एका दुकानामध्ये थांबले. यानंतर गावातील सार्वजनिक विहिरीजवळून घराकडे जात होते. वाटेत आरोपी हा दबा धरून बसले होते. काही कळण्याच्या आतच भाऊसाहेब पाटील यांच्या जुन्या घरासमोर एकाने चाकूने दुचाकीवरील समोरच्या मुलावर हल्ला केला. यात तो गंभीर जखमी झाल्यामुळे खाली पडला. यानंतर मागचा मुलगा जो होता तो तलावाकडे पळाला. तलावाच्या तलावाकडे पळू गे पळून गेल्यानंतर त्याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. यामध्ये दोन गं तो गंभीर जखमी झाला. गावातील नागरिकांनी काही कळण्याच्या आतच हा प्रकार घडला. गावातील नागरिकांना काही कळण्याच्या आतच हा प्रकार घडला. हल्ला झाल्यानंतर काही मिनिटांमध्ये नागरिक त्या ठिकाणी पोहोचले, मात्र मदतीसाठी कोणीही पुढे आले नाही. हल्ला केल्यानंतर आरोपींनी तेथून पोबारा केला. जळकोट पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला. यातील मुख्य आरोपी फरार आहे. मयत महेशची आई वैजयंतीमाला उत्तम सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी प्रकाश मुरहारी सूर्यवंशी, अमित माधव गायकवाड, सुदर्शन दयानंद सूर्यवंशी, शैलजा यादव सूर्यवंशी, सतीश सुखराज वाघमारे सर्व राहणार रावणकोळा यांच्याविरुद्ध कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चौतीस भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.